Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
बेडकिहाळमध्ये नागरिकांनी कँडल मार्च काढत नेहा हिरेमठ हत्येचा केला निषेध, आरोपीस शिक्षेची मागणी. हुबळी येथे महाविद्यालयाच्या आवारात भरदिवसा कॉलेज युवती नेहा हिरेमठ हिची युवकाने अमानुषपणे चाकूने हल्ला करून हत्या केली. या प्रकरणी बेडकिहाळ येथील संघ संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व युवकांनी घटनेच्या निषेधार्थ गुरुवारी पंचवीस एप्रिल रोजी कँडल मार्च काढत रात्री साडेसात वाजण्याच्या सुमारास दसरा चौक परिसरात एकत्र जमून नेहाच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून मेणबत्त्या पेटवल्या. तेथूनच मूक मोर्चेस प्रारंभ झाला. मोर्चा दसरा चौकापासून बाजारपेठ मार्गे जुना बसस्थानक, गुजरी चौक, चावडी चौक, बोरगल गल्ली मार्गे पंचरत्न चौक ते सिद्धेश्वर मंदिर परिसरात आल्यावर नेहाच्या हत्येच्या घटनेचा सामूहिक निषेध व्यक्त केला. आर डी डोमणे, मलगोंडा पाटील, बाळासाहेब शिंदे यांनी मनोगत व्यक्त केले. मुलींची काळजी, सुरक्षिततेबाबत पालकांनी खबरदारी घेण्याचे आवाहन केले. तात्यासाहेब कस्ते यांनी आभार मानले. या कँडल मार्चमध्ये शंभरहून अधिक विद्यार्थी, युवक, नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.